एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. धावत्या रेल्वेत काढता येणार पैसे, पंचवटी एक्सप्रेसमध्ये ए टी एमची सोय. धावत्या ट्रेनमध्ये ए टी एम सुविधा उपलब्ध करण्यात मध्य रेल्वेला यश आलंय. मुंबई ते मनमाड दरम्यान धावणाऱ्या मध्य रेल्वेच्या पंचवटी एक्सप्रेसमध्ये आता ए टी एमची सुविधा उपलब्ध झाली असून अशा प्रकारची सुविधा असलेली ही पहिलीच एक्सप्रेस आहे. त्यामुळे प्रवासादरम्यान प्रवाशांना रोख रक्कम काढण्याची सोय होणार असल्याने प्रवाशांना फायदा होणार आहे. तसेच रेल्वेच्या महसुलात देखील वाढ होणार असल्याचं बोललं जात आहे. रेल्वे गाड्यांमध्ये ए टी एम बसवण्याचा विचार प्रथम भुसावळ विभागाने आयोजित केलेल्या नाविन्यपूर्ण गैरभाडे महसूल ग्राहक संवाद बैठकीत मांडण्यात आला होता आणि या कल्पनेला प्रतिसाद देत बँक ऑफ महाराष्ट्राने नवीन नाविन्यपूर्ण गैरभाडे महसूल कल्पना योजना अंतर्गत औपचारिक प्रस्ताव सादर केला. सध्या गाडी क्रमांक बारा एकशे दहा Manmad Mumbai C S M T Manmad Panchavati एक्सप्रेसमध्ये या सेवेच्या व्यवहार्यता आणि कार्यक्षमतेची चाचणी सुरू आहे. ही गाडी दररोज मनमाड ते Mumbai C S M T दरम्यान धावते. एकूण बावीस डब्यांच्या या गाडीची आसन क्षमता दोन हजार बत्तीस असून दररोज सुमारे दोन हजार दोनशे प्रवासी प्रवास करतात आणि संपूर्ण गाडी वेस्टिब्यूल कनेक्टेड असल्यामुळे सर्व श्रेणीतील प्रवाशांना या ए टी एमचा सहज लाभ घेता येणार आहे. Bureau report, S B N Marathi.